शिर्डी शहरातील मोकाट आणि सुव्यवस्था व जवळ येणारा गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद अनुषंगाने शिर्डी विभागाचे नव्याने पदभार घेतलेले उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या उपस्थितीत police head constable Khalil Shaikh DI यांच्यामार्फत मॉकड्रिल घेण्यात आला. आणि यावेळी अचानक शिर्डी शहरात रस्त्यावर दिसणारा पोलीस फौजफाटा बघितल्यावर अनेकजण एकमेकांना नेमकं काही घडलं आहे का असं विचारत होते. मात्र पोलिसांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मॉकड्रिल आहे हे समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला. एवढा मोठा पोलीस फौजफाटा बघितल्यानंतर काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे आणि काही पॉलिसी व्यवसायातील कायम मंदिर आणि नगर मनमाड रोडवर गर्दी करणारी देखील मंडळी शहरातून परागंदा झालेली दिसून येत होती. तर काही वेळ नगर मनमाड रोडवर अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहने देखील बेपत्ता झाल्याने नगर मनमाड रस्ता निर्मनुष्य झालेला दिसत होता. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चव्हाण, लोणी पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, शिर्डी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच शिर्डी, लोणी, राहता, साई मंदिर, सुरक्षा शहर वाहतूक शाखा शिर्डी येथील दुय्यम अधिकारी आणि 65 अंमलदार मॉकड्रिलकरिता हजर होते. मॉकड्रिल संपल्यानंतर शिर्डी शहरात श्रीरामनगर ते साईबाबा समाधी मंदिर असा रूट मार्च घेण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.